नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे पुणेमधून. पुणे येथील रहिवासी असलेली एक मुलगी, जिचे सांगली येथील तरुणासोबत लग्न होते. लग्न झाल्यानंतर पुण्याची ही मुलगी सांगलीला जाऊन सासरी राहू लागते. परंतु लग्नाचा काही कालावधी गेल्यानंतर तिच्या पतीचा आणि तिचा वाद होऊ लागतो. या वादाचे कारण एक भयंकर होते, कारण लग्नाला बरेच दिवस होऊन गेले असून देखील या महिलेला दिवस राहत नव्हते, म्हणजे ही प्रेग्नेंट होत नव्हती. याच कारणावरून तिच्या नवऱ्यासोबत तिचे वाद होत असायचे. कधीकधी राग अनावर झाला तर तिचा पती तिच्यावरती हात देखील उचलायचा, तिला मारहाण देखील करायचा. मूल न होण्याला कारण हे होतं की तिचा पती नपुंसक होता, त्याचा लैंगिक प्रॉब्लेम होता. त्यामुळे महिला त्याच्यासोबत वाद घालायची की तू मला फसवलं आहे, आणि तो पती देखील तिचं काहीही ऐकून न घेता राग यायचा आणि तिच्यावरती हात उचलायचा. या सततच्या त्रासाला कंटाळून शेवटी या पुण्याच्या मुलीने तिच्या माहेरी जाण्याचे ठरवले आणि ती तिच्या पतीला सोडून माहेरी जाऊन राहू लागली. आता मात्र तिच्या त्या पतीला दरदरून घाम आला. ऑलरेडी तो नपुंसक आहे हे समाजाला आता कळू शकतं, कारण आपली पत्नी देखील आपल्याला सोडून गेली आहे. शेवटी न राहून तिचा तो पती देखील तिच्या मागोमाग जाऊन पुण्यामध्ये गेला. तिला समजावून सांगितले आणि तो देखील पुण्यातच स्थायिक झाला. पती पत्नी आता पुण्यामध्ये राहू लागले. परंतु काही दिवसांनी तिच्या या नवऱ्याचा मित्र त्यांच्या घरी आला आणि तिच्या या नवऱ्याने सांगितले की माझा आज इथेच राहणार आहे, त्याच्यासाठी जेवण वगैरे बनव. जेव्हा त्या महिलेने तिच्या नवऱ्याच्या मित्राला बघितले तर त्याच्याकडे बघून हिला काहीतरी वेगळं वाटले, कारण तिच्या नवऱ्याच्या मित्राचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी तिला वेगळा जाणवत होता. तो तिच्याकडे बघून इशारे करत होता, हसत होता, तिला डोळा मारत होता. या गोष्टीचा त्या महिलेला प्रचंड राग आला आणि याबद्दल तडक तिने तिच्या नवऱ्याला सांगितले. त्यावरती या नवऱ्याने त्या मित्राला एक लात मारून घराबाहेर काढून देण्याऐवजी याने त्या मित्राची बाजू घेतली आणि त्याच्या पत्नीलाच शिवीगाळ करू लागला. आता नवऱ्याचं हे असं वागणं बघून ती महिला तडक त्या घरातून निघाली आणि तिच्या आईवडिलांकडे गेली. दुसऱ्या दिवशी तिच्या या नवऱ्याच्या मित्राने तिच्या नवऱ्याकडून तिचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला, तिला कॉल केला आणि तिला म्हणू लागला की तुझ्या नवऱ्याचा लैंगिकतेचा प्रॉब्लेम आहे, तुझा नवरा नपुंसक आहे, तो तुला अपत्य देऊ शकत नाही, तुझ्या नवऱ्यापासून तुला बाळ होऊ शकत नाही, त्यामुळे तुझ्या नवऱ्यानेच मला तुमच्या घरी बोलावले होते, तुझ्यासोबत संबंध ठेवण्यासाठी. मी तुझ्यासोबत संबंध ठेवेल आणि तुला एक बाळ देईल. हे सर्व त्या नवऱ्याच्या मित्राकडून ऐकल्यानंतर त्या महिलेला प्रचंड धक्का बसला. तिला राग अनावर झाला आणि तिने तडक शेजारील पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस स्टेशनमध्ये नवरा आणि त्याच्या मित्राविरोधात तक्रार दाखल केली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी नवरा आणि त्याच्या मित्राविरुद्ध विनयभंगाची तक्रार दाखल केली. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे, कोणाच्या भावना दुखावणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.